नमस्कार मंडळी, मुलांची बड्डे पार्टी आहे आणि आपल्याला बाहेरून काही आणायचं नाही आणि घरच्या घरीच पार्टी करायची असेल, म्हणजे भरपूर जणांसाठी जर काही करायचं म्हटलं तर ती pavbhaji. तर pavbhaji करताना खूप कमी खर्चात आणि कमी वेळात, कमी खर्चापेक्षा कमी वेळात आपल्याला ही pavbhaji करता येईल आणि मुलंसुद्धा खूप खुश होतील अशा पद्धतीची आपण इथे pavbhaji करणार आहोत. त्यासाठी अगोदर काय केलं, मी मोठं कुकर घेतलं आहे आणि त्यामध्ये चांगलं एक चमचा बटर घालायचं आहे आणि एक चमचा तेल घालायचं आहे. त्यामध्ये तेल आणि बटर व्यवस्थित मेल्ट झालं की त्यामध्ये आपल्याला दोन बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत. एकदम बारीक चिरून घ्यायचे, मिक्सरमधून काढून घ्यायचे भांड्यामधून, म्हणजे तुमची pavbhaji जी आहे ना जशी आपण बाहेर खातो ना तशा पद्धतीची होईल. तर दोन टोमॅटो घातलेत आणि दोन शिमला मिरच्या घातल्यात मी आणि पत्तागोबी एक वाटी बारीक चिरलेली, अर्धी पत्तागोबी चिरून घेतली मी आणि ती आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. आणि हे मिश्रण जे आहे व्यवस्थित बटरमध्ये आणि तेलामध्ये व्यवस्थित आपल्याला चांगलं मऊ होईपर्यंत, म्हणजे जोपर्यंत त्याचं टेक्स्चर मऊ होत नाही आणि आपल्याला वाटत नाही की अगदी मऊ झालं आणि थोडंसं शिजल्यासारखं झालं आहे आणि परतळल्यासारखं झालं आहे, तोपर्यंत आपल्याला एकसारखं त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. परत मी चांगलं दोन ते तीन चमचे बटर घातलं आहे आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. त्याने काय होईल, तुमचं भाजी जे भाज्या ज्या आहेत त्या फार लवकर शिजतील, म्हणजे मऊ होतील आणि फ्रायसुद्धा व्हायला जरा मदत होईल. तर इथे आपले व्यवस्थित फ्राय होत आहेत आणि कलरसुद्धा चांगला बदलत आहे त्याचा. तर अगदी व्यवस्थित आपण एकसारखं त्याला फ्राय करून घेतोय आणि जितकं जितकं बटरमध्ये फ्राय होईल ना त्याचा फ्लेवर जो आहे pavbhajiला खूप छान लागतोय. म्हणून काय करायचं, बटर जे आहे ते भाजीची क्वांटिटी खूप असल्यामुळे आपण बटर इथे जास्त वापरलेलं आहे. थोडीशी लसण अद्रक पेस्ट घालायची, थोडीशीच घालायची, म्हणजे अर्धा चमचा लसण अद्रक पेस्ट घातलेली आहे मी. थोडासा त्याने काय होतं, pavbhajiला फ्लेवर अगदी म्हणजे टच दिल्यासारखा होतो. आपण म्हणत नाही का अगदी तशी चव आली नाही, तशीच पद्धतीची चव येते. जशी बाहेर आपल्याला वाटते ना की आपण खाल्ल्यानंतर अगदी अरे वा खरंच खूप छान चव आहे त्याची. तर थोडंसं आपण त्यामध्ये लसण अद्रक पेस्टसुद्धा घालून घेतली त्यासाठी. आणि बीट घातलं आहे, बीट याच्यासाठी घातलं आहे कारण त्याने भाजीला जो कलर येतो ना तो अप्रतिम येतो, म्हणजे आपल्याला कलर करण्याची गरज पडत नाही. थोडंसं ते फ्राय करून झाल्यानंतर एक चमचा हळद घातली आणि pavbhaji मसाला घातला आहे मी चांगला चार चमचे. चार चमचे आपल्याला लाल मिर्च पावडरसुद्धा घालायची आहे, म्हणजे भरपूर आपली क्वांटिटीची भाजी असल्यामुळे थोडीशी स्पायसीसुद्धा असली पाहिजे. तर व्यवस्थित मसाले आपले त्या म-, भाज्यांसोबत आपण फ्राय करून घेतोय. मसालेसुद्धा फ्राय करून घेण्यासाठी आपल्याला एक ते दीड मिनटं लागेल. तर इथे व्यवस्थित मऊ झाले आणि मसालेसुद्धा आपले व्यवस्थित फ्राय करून झालेले आहेत. तर आता तूप घातलं मी चांगलं दोन चमचे त्यामध्ये, त्याने काय होईल भाजीला शाईन येईल तुमच्या, बटरने सुद्धा येते आणि तुपाने सुद्धा येते आणि चवसुद्धा खूप मस्त येते त्याने. तर आपण, अ, तूप घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि मिक्स करून घेतल्यानंतर स्वच्छ आपण बटाटे साल काढून घेतले, कापून घेतले, जाड कापा करून घेतल्यात. चांगले एक किलो बटाटे घेतलेले आहेत मी आणि स्वच्छ करून घेतल्यानंतर आपल्याला त्या मसाल्यामध्ये घालायचे आहे आणि घातल्यानंतर आपल्याला बटाटेसुद्धा आपल्याला दोन मिनिटासाठी एकसारखे त्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होईल, तुमच्या pavbhajiचा जो फ्लेवर आहे मसाल्याचा तो अगदी व्यवस्थित त्या बटाट्याला लागेल.
तर फ्राय करताना एकसारखं हलवून घ्यायचं आणि कुकर मोठं वापरायचं आहे, म्हणजे तुम्हाला काय होईल, झटपट pavbhaji करता येईल. तुमच्याकडे कुकर नसेल तर बटाटे एका साईडला उकडून घ्या आणि भाजी जी आहे ते एका साईडला आपल्याला हे करून घ्यायचं आहे आणि नंतर तुम्ही उकडलेले बटाटे त्यामध्ये घालूसुद्धा शकता, तुमच्याकडे मोठं कुकर नसेल तर. तर चवीनुसार मीठ घातले मी. एकाच कुकरमध्ये आपण पूर्ण प्रोसिजर पावभाजीची करतोय, तर अगदी सोप्या पद्धतीची pavbhaji आहे ही. तर गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही, म्हणजे काय होईल, पटकन तुमची पावभाजीसुद्धा शिजेल आणि चवीलासुद्धा खूप छान लागेल. तर मी चांगलं दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. दीड ग्लास पाणी घातल्यानंतर आपल्याला जास्त पाणी नाही घालायचं आहे, कारण खूप पातळ हे आपल्याला pavbhaji नको आहे. दीड ग्लास मोजून मी इथे पाणी घातलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर याला काय करायचं, कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि झाकण लावून घेतल्यानंतर चांगल्या तीन ते चार शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. तीन ते चार शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला कुकर थंड झाल्यानंतर थोडंसं उघडून बघायचं आहे, म्हणजे एकदम वाफ गेल्यानंतर. तर इथे तुम्ही बघू शकता रंग जो आहे अगदी तर्रीसारखा आलेला आहे, पण अगदी खूप तेल नाही आहे त्यामध्ये. तर व्यवस्थित भाजी मिक्स करून घ्यायची आहे. शिजले का नाही बटाटे एकदा चेक करून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे काय होईल, आपल्याला बटाटे कुस्करून घ्यायला सोपे जातील. तर बटाटे आपल्या अगदी व्यवस्थित शिजून झालेत आणि स्मॅशरच्या साह्याने किंवा तुमच्याकडे नसेल तर चमच्याच्या साह्याने किंवा रईच्या साह्याने तुम्ही याला बारीक करून घेऊ शकता. जास्त बारीक नाही, अगदी रवेदार आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे पावभाजीचं त्याला टेक्स्चर आलं पाहिजे. तर व्यवस्थित आपण इथे बारीक करून घेतोय, तुम्ही बघू शकता जसं जसं बारीक करतोय तसं तसं घट्ट आपलं घट्ट होतंय सारण. तर अगदी पावभाजीसारखं आपलं टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. व्यवस्थित आपण घोटून घेतलंय त्याला, म्हणजे बारीक करून घेतलंय. आणि आता आपल्याला काय करायचं, व्यवस्थित घोटून झाल्यानंतर एकदा चमच्याच्या साहाय्याने आपण एकदा चेक करून बघणार आहोत, म्हणजे आपले बटाटे पूर्ण स्मॅश झाले की नाही. तर बटाटे कुस्करून झालेले आहेत आणि पावभाजीचं जे आपल्याला जशी pavbhaji पाहिजेत ना तसंच घट्टसुद्धा झालेलं आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्ट नाही. चांगला मी अर्धा पॅकमधला अर्धा तुकडा बटरचा घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, कारण काय होईल बटर जळून जातं आहे, तर त्यामुळे थोडंसं तेल घालायचं सोबतीला. एक चमचा pavbhaji मसाला घालायचा आहे त्यामध्ये, अगदी मेल्ट होण्याच्या अगोदरच घालायचा. नंतर एक चमचा लाल मिर्च पावडर घालायची आहे. थोडेसे मसाले आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये, कारण आपण जो पावभाजीला तडका घालणार आहोत तो अगदी व्यवस्थित बसला पाहिजे. तर आता काय करायचं, त्यामध्ये घालायचे आपल्याला कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर तीसुद्धा आपल्याला व्यवस्थित त्यामध्ये फ्राय करून घ्यायची आहे आणि आपल्याला आपली तडका तयार झालेला आहे, गॅस बंद करायचा आहे आणि मस्त पावभाजीवरती तडका घालायचा आहे. याने काय होईल, भाजीला जो फ्लेवर येतो ना तो अगदी ताजा फ्लेवर येतो. तुम्ही केव्हाही pavbhaji कशीही ठेवा, तुम्ही जर अगोदर करून ठेवले, हा तडका जरी दिलेला असला ना उद्या जर उरली ना तर हा तडका द्यायचा आणि pavbhaji खायला घ्यायची. बटर त्यामध्ये थोडंसं कमी घातलं तरी चालेल, पण अगदी अप्रतिम ताजी भाजी खाल्ल्यासारखी तुम्हाला वाटेल. म्हणजे एका घंट्याने दोन घंट्याने जरी खाल्ली ना तरी तुमची भाजी ह्या तडक्यामुळे अगदी मस्त लागते. तर अगदी कोथिंबीर घालायचा, गरमागरम आपली pavbhaji जी आहे तयार झालेली आहे. थोडंसं परत बटर घातले, तुम्ही म्हणाल इतकं बटर का, पूर्ण एक पॅक मी पूर्ण वापरलेला आहे, कारण पावभाजीसुद्धा अशी भरपूर आहे, भरपूर जणांसाठी केलेली आहे आपण.
तर अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही येथे भा पावभाजीचं टेक्स्चर जे आहे ते अगदी व्यवस्थित बघू शकता आणि करायलाही खूप सोपी केलेली आहे. म्हणजे एका कुकरमध्ये तुम्ही pavbhaji सर्वांजणांसाठी करू शकता आणि कमी वेळही लागेल. त्यामुळे काय होईल, मुलंही खुश होतील आणि तुमची पावभाजीसुद्धा अगदी व्यवस्थित होईल. तर येथे गरमागरम आपण pavbhaji मी तुम्हाला दाखवते प्लेटीमध्ये काढून. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी pavbhaji आपण येथे केलेली आहे. तर तुमच्या घरी कोणाचाही बर्थडे असेल तर नक्कीच एकदा तरी ट्राय करून बघा, तुम्हाला सोपी वाटेल आणि खरंच मुलांनासुद्धा आवडेल. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी pavbhaji तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.